काल संध्याकाळी नागपूरवरून येणारी नंदीग्राम एक्सप्रेस सुमारे अर्धा ते पाऊण तास परभणीमध्ये काही आंबेडकरी कार्यकर्त्यांकडून अडवून धरण्यात आली. बुधवारी दिवसभर परभणी जिल्हा कडकडीत बंदची हाक देखील देण्यात आली. दुपारच्या सुमारास हा बंद कशा प्रकारे हिंसक बनत गेला, नक्की काय कारण होतं नंदीग्राम एक्सप्रेस अडवण्याचं, तेच बघणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार मित्रांनो, मी राहुल, तुम्ही बघताय राहुल फॅक्टर. काल दुपारी म्हणजेच मंगळवारी दहा तारखेला परभणी शहरामध्ये एक अत्यंत घृणास्पद घटना घडली. संतोष पवार नावाच्या एका व्यक्तीकडून परभणीतील जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवलेल्या संविधानाची विटंबना करण्यात आली. दरम्यान तिथे असलेल्या संविधान प्रेमींनी त्याला चांगलाच चोप दिला. काही वेळातच या घटनेचे पडसाद उमटायला देखील सुरुवात झाली. संतोष पवार या समाजकंटकाविरोधात वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एफ आय आर दाखल केली आणि अटकेची मागणी देखील केली. त्याचबरोबर काही आंबेडकर अनुयायांनी नंदीग्राम एक्सप्रेस अडवली. तब्बल अर्धा तास नंदीग्राम एक्सप्रेस थांबवण्यात आली होती. काल रात्री उशिरापर्यंत आंदोलन हे सुरूच होते. त्याचबरोबर बुधवारी परभणी बंदची देखील हाक देण्यात आली. मात्र दुपारी या बंदला आक्रमक आणि हिंसक वळण लागलं आणि काही आंदोलकांकडून दुकानाची जाळपोळ करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयावर देखील मोर्चा काढण्यात आला. काही ठिकाणी आंदोलक आणि पोलीस आमनेसामने असल्याने तणाव निर्माण झाला होता. काही ठिकाणी तर आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक देखील केली. काही ठिकाणी गाड्या जाळण्यात आल्या तर काही ठिकाणी टायर जाळण्यात आले. काही रस्ते बंद करण्यात आले. दुकानाच्या पाट्याही फोडण्यात आल्या. या आंदोलकांना रोखण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. लाठीचार्ज देखील करण्यात आला. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी गावडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते यांच्यासोबत बैठक घेतली. गावडे यांनी आंदोलकांच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि त्यांना सर्वांना शांततेचं आवाहन केलं. संतोष पवार या समाजकंटकाला अटक करण्यात आली असून पुढील कारवाईची मागणी भीमसैनिक आणि अनुयायांकडून करण्यात आली आहे. यासोबतच आणखी काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाकडून दुपारपासून इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. याचबरोबर परभणी शहरात आचारसंहिता देखील लागू करण्यात आली आहे. या सगळ्या घटनेवरती वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी एक पोस्ट करत म्हटले आहे, परभणीत जातीवाद समाजकंटकांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची तोडफोड केली. ही गोष्ट अत्यंत लाजिरवाणी आणि निषेधार्ह आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याची किंवा दलित अस्मितेच्या प्रतीकाची अशी तोडफोड किंवा विटंबना होण्याची ही पहिलीच घटना नाही. वंचित बहुजन आघाडीचे परभणी जिल्ह्यातील कार्यकर्ते प्रथम घटनास्थळी पोहोचले. त्यांनी केलेला निषेध आणि निदर्शनामुळे पोलिसांनी एफ आय आर दाखल करून घेतला असून समाजकंटकाला अटक केली आहे. मी सर्वांना विनंती करतो, कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊ नका, शांतता राखा. येत्या चोवीस तासात प्रशासनाने सर्व हल्लेखोर समाजकंटकाला अटक केली नाही तर त्याचे परिणाम भोगावे लागतील, असं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. या घटनेचा सुप्रिया सुळेंकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. परभणी शहरात एका समाजकंटकाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याचा प्रकार संतापजनक आहे. हे कृत्य करणाऱ्या व्यक्तींवरती कठोर कारवाई करण्यात यावी आणि संविधानाचा अपमान करणाऱ्याला त्यातील समतेची तत्त्वे अमान्य आहेत का असेच म्हणावे लागेल. या घृणास्पद कृत्याचा निषेध, अशी पोस्ट सुप्रिया सुळे यांनी एक्सवर केली आहे. आंबेडकरी अनुयायांना मी आवाहन करतो की काल झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेचा मी निषेध करतो, पण आता जी काही परिस्थिती आहे ती शांततेने हाताळावी. या घटनेचा निषेध नोंदवताना इतरांना काही त्रास होणार नाही याचीही आपण काळजी घेतली पाहिजे, असं खासदार संजय जाधव यांनी म्हटलं आहे. सदर घटना उघडकीस आल्यानंतर प्रशासन आणि पोलीस दलाने तत्काळ योग्य ती कारवाई करायला हवी होती, मात्र ते न झाल्यामुळे आज परिस्थिती चिघळली आहे. संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्याला कठोर कारवाई केली पाहिजे, तसेच सरकारने जनतेला आश्वासित करावे अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच संविधानप्रेमी जनतेने देखील शांतता आणि संयम बाळगावा आणि प्रशासनाला सहकार्य करावे, असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, आज घडलेल्या हिंसाचाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं काय आहेत? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.